बाजारात खूप सारे मटार आलेले आहेत आणि याच मटारपासून आपण अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. ही भाजी चवीला तर अगदी छान लागते, त्याचबरोबर अगदी पटकन अशी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. इथं मी अर्धा किलो फ्रेश असे मटार घेतलेले आहेत. हे मटार छान असे निवडून घेतले आणि आता आपण हे मटार पाणी घालून साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात आणि 1 चमचा जिरं देखील घालून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडली की आपण यामध्ये एक मोठा कांदा बारीक असा चिरून घातला आणि हा कांदा मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन कलरवरती भाजून घेणार आहोत. कांदा घातल्यानंतर यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पाने देखील घालून घेऊयात. बऱ्याच वेळा तेलामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतर तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्यामुळे असा कांद्यावरती नंतर कढीपत्ता घातला तर कढीपत्ता देखील अगदी हिरवागार राहतो आणि अजिबात तेल अंगावरती उडत नाही. आता कांदा छान असं भाजला जावा यासाठी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर भाजीला जेवढं मीठ आवश्यक आहे तेवढं मीठ यामध्ये मी आत्ता घालून घेतलं आणि हा कांदा छान असा भाजून घेऊयात. तर 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा अगदी छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो देखील आपण कट करून घालणार आहोत आणि हा कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून घेऊयात, जेणेकरून टोमॅटो देखील अगदी छान असा शिजेल. तर 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवरती हा कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून घेतला. आता आपण या भाजीमध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घालणार आहोत. असं वाटण करून घातल्यामुळे भाजी थोडीशी घट्टसर अशी तयार होते. आता हे वाटण देखील आपण तेलाबरोबर एखाद मिनिट छान असं भाजून घेऊयात, जेणेकरून या वाटण्याचा देखील कच्चापणा निघून जाईल. तर हा मसाला घातल्यामुळे हे वाटण थोडंसं कोरडं वाटत आहे, त्यामुळे आपण यामध्ये अगदीच पाव वाटी पाणी घालून घेऊयात, जेणेकरून हे वाटण खाली लागणार नाही किंवा जळणार नाही. तर पाणी घालून हे वाटण 1 ते 2 मिनिट छान असं भाजून घेऊयात. इथं मी भाजीमध्ये घालण्यासाठी काही कोरडे मसाले घेतलेले आहेत. यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि 2 चमचे काळा मसाला घेतलेला आहे. तुम्ही काळा मसाल्याऐवजी लाल तिखटाचा देखील यामध्ये वापर करू शकता. आता हा काढलेला सर्व कोरडा मसाला आपण या वाटणामध्ये घालून घेऊयात आणि सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे, जेणेकरून आपण टाकलेला मसाला जळणार नाही.
तर टाकलेला सर्व मसाला तेलाबरोबर छान असा एखाद मिनिट परतून घेतला. आता या मसाल्याला थोडंसं तेल सुटण्यासाठी आपण हा मसाला एखाद मिनिटासाठी झाकून ठेवूयात, जेणेकरून मसाल्याला छान असं तेल सुटेल. तर एखाद मिनिट झाकल्यानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला जर तुमचा मसाला जास्त कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये अगदी पाववाटी पाण्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता सर्व मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. इथं शेंगदाण्याचा कूट घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट नक्की ॲड करा. आता हा कूट आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला थोडासा दाटसरपणा येईल. कूट देखील 2 मिनिट तेलाबरोबर छान असा परतल्यानंतर यामध्ये आपण सोलून ठेवलेले फ्रेश असे मटार घालून घेणार आहोत. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटार उपलब्ध झालेले आहेत, तर तुम्ही यामध्ये ताज्या आणि फ्रेश मटारचाच वापर करा. भाजी चवीला अगदी अप्रतिम अशी तयार होते. तर सर्व मटार घालून घेतल्यानंतर हा मटार आपण मसाल्याबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात, जेणेकरून टाकलेला सर्व मटार मसाल्याला व्यवस्थित असा लागेल. सर्व मटार व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. तर आपल्याला याची जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथं मी थोडंसं घट्टसरच मटारची भाजी करणार आहे, त्यासाठी यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घालून घेते. असं गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान असा कट येतो. यामध्ये मी पाऊण ग्लास ते 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण भाजी शिजून अगदीच अर्धा ग्लास इतपतच आपलं यामध्ये पाणी शिल्लक राहणार आहे. त्यामुळे तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. सर्वात शेवटी आपण यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी क्रश करून घालूयात. यामुळे भाजीला अगदीच छान अशी टेस्ट येते. नंतर ही भाजी आपण 15 ते 20 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवरती झाकून शिजवून घेऊयात. तर भाजी शिजवताना ही भाजी आपल्याला आधीमध्ये हलवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. तर 20 मिनिट झालेली आहेत आणि इथं आपली भाजी मस्त अशी शिजून देखील तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा कट आलेला आहे आणि अगदी घट्टसर अशी इथं आपली ही मटारची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता झाकण काढून अजून एक 5 मिनिट आपण या भाजीला छान अशी उकळी आणून देऊयात, जेणेकरून अजून छान कट असा या भाजीवरती येईल. तर यापेक्षा अजून आपल्याला जास्त भाजी आटवायची नाही, एवढीच कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. वरून थोडीशी हिरवीगार अशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी थंड झाल्यानंतर यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी तयार होईल.
तर इथं आपली अगदी फ्रेश मटारची मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. मटार थोडेसे गोड असल्यामुळे तुम्ही यामध्ये चटणीचं प्रमाण थोडंसं वाढवू देखील शकता. तर ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट अशी लागते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही मटार नक्की ट्राय करून बघा. चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.